नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात होणाऱ्या विधानसभा निवडणुकांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटांना नवीन निवडणूक चिन्हे द्यावी यासाठी शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली आहे. सदर याचिका तातडीने सुनावणी होण्यासाठी सूचीबद्ध करण्यात यावी अशी मागणी शरद पवार गटाने वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी न्यायाधीश सूर्यकांत व न्यायाधीश उज्ज्वल भुयान यांच्या खंडपीठाकडे केली होती. त्यानुसार ही याचिका 25 सप्टेंबरला सुनावणीसाठी सूचीबद्ध करण्यात आली आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून मान्यता देण्याच्या निवडणूक आयोगाच्या 6 फेब्रुवारीच्या निर्णयाला शरद पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. एवढंच नाही तर त्या प्रकरणाचा निकाल लागेपर्यंत व महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटांना नवीन निवडणूक चिन्हे देण्यात यावीत अशी मागणी शरद पवार गटाचे वकील अभिषेक मनु सिंघवी यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीपूर्वी 19 मार्च रोजी निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला तुतारी हे चिन्ह दिले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार हे नाव वापरण्याची परवानगी देखील दिली होती. त्याचबरोबर अजित पवार गटाला दिलेले घड्याळ हे चिन्ह वापरण्यास बंदी करावी अशी याचिका शरद पवार गटाने सर्वोच्च न्यायालयात केली होती. त्यावर हा आदेश देण्यात आला होता. अजित पवार गटाने शरद पवार यांचे नाव आणि छायाचित्र वापरू नये असाही आदेश न्यायालयाने त्यावेळी अजित पवारांना दिला होता. मात्र यावर आता सर्वोच्च न्यायालय काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. एवढंच नाही तर ऐन निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार गटाला मोठं खिंडार पडलं आहे.